रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. देवतांमध्ये जर कोणाला सर्वात दयाळू मानलं जातं तर ते भगवान शिव आहेत. पण जर कोणी चूक केली तर त्यांच्यापेक्षा जास्त रागही कोणाला येत नाही. भगवान शिव इतके निष्पाप आहेत की भक्तांनी त्यांना खऱ्या मनाने हाक मारली तर त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. म्हणून त्यांना भोले बाबा असं देखील म्हटलं जातं. अशा ह्या महादेवाची पूजा करायला आपण अत्यंत घाबरत असतो, कारण की ते जेवढे भोले आहेत तेवढेच ते जास्त रागीट देखील आहेत. तर घरामध्ये शिवलिंग घरात कुठे ठेवावे, शिवलिंग घरात कसे ठेवावे, शिवलिंग घरात स्थापन करत असताना कोणती काळजी घ्यावी, घरात शिवलिंग नेमकं किती आकाराचं असावं, त्याच्यासोबत नंदी असावा का, साप असावा का, शिवलिंग घरात असेल तर कोणत्या चुका करू नयेत. जर तुम्ही शिवलिंग चुकीच्या दिशेला ठेवले किंवा त्याच्या बाबतीत काही चुका झाल्या तर नक्कीच भगवान महादेवांच्या क्रोधाला सामोरं जावं लागेल आणि त्यामुळेच घरामध्ये कोणतंही कार्य धड होत नाही, कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभत नाही. त्यासाठी आपण नित्यनेमाने भगवान महादेवांची पूजा करायला लागते. तर त्यासाठी शिवलिंग घरात असेल तर नक्की कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, अगदी नव्याण्णव टक्के काही लोक ज्या चुका करतात तर त्याबद्दलची परिपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा आणि याचा तुम्हाला खूप सारा फायदा होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. महादेवांची पिंड घरामध्ये असेल किंवा तुम्हाला जर महादेवाची पिंड घरामध्ये स्थापन करायची असेल, महादेवांची सेवा करायची असेल, परंतु तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतील तर तुम्ही घाबरून जात असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा आणि व्यवस्थित विचार करा. तुम्ही घरामध्ये महादेवाची पिंड स्थापित करू शकता. फक्त हे सगळे जे नियम आहेत ते जर आपण पाळले आणि नियमानुसार महादेवांची पूजा जर केली तर नक्कीच त्यांच्यासारखा दुसरा देव नाही जो लवकर पावतो आणि लवकर भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. नवीन शिवलिंग घरामध्ये आणत असताना ते शिवलिंग तुम्ही सोमवारी महाशिवरात्रीला अशा शुभ दिवशी खरेदी करून आणू शकता. त्यानंतर बघा, शिवलिंग तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठाही केली जात नाही, कारण की शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा ही मंदिरामध्ये केली जाते, घरात केली जात नाही. त्यासाठी तुम्ही नवीन शिवलिंग खरेदी करून आणलं असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्याला चुकून देखील करायची नाही. तर शिवलिंग आपण केवढं खरेदी करावं, तर बघा, शिवलिंग खरेदी करत असताना ते नर्मदा नदीच्या दगडापासून जे बनवलेलं असतं शिवलिंग ते खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय ते पा जे पारस शिवलिंग असतं म्हणजे जे काचेसारखं शिवलिंग असतं ते देखील खरेदी करून घरामध्ये आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय बघा, पितळेचे जे शिवलिंग असतं तर ते शिवलिंग देखील देवघरामध्ये ठेवावं.
शक्यतो तुम्ही देवघरासाठी देवाऱ्यामध्ये शिवलिंग ठेवणार असेल तर ते तुम्ही नक्कीच पितळेचं शिवलिंग घ्यावं, देवघरामध्ये नक्कीच स्थापन करावं, ते अत्यंत शुभ असतं, त्याच्याबद्दल आपल्याला जास्त धोका देखील नसतो. तर बघा, शिवलिंग खरेदी करत असताना त्याचा आकार केवढा असावा. शिवलिंग करत खरेदी करत असताना त्याचा आकार आपल्या अंगठ्या इतक्याच असावा. या आकारापेक्षा जास्त मोठं शिवलिंग देवघरामध्ये ठेवता कामा नये, कारण की शिवलिंग हे जास्त संवेदनशील असतं, त्यामुळे देवघरामध्ये लहान आकाराचं शिवलिंग ठेवलं जातं. शिवलिंगामधून एक उष्ण ऊर्जा बाहेर पडत असते आणि त्या ऊर्जेला शांत करण्यासाठी त्याच्यावरती बघा पाण्याचा अभिषेक केला जातो. आणि जे मंदिरामधले मोठे मोठे शिवलिंग असतात तर बघा इतर देवतेंपेक्षा महादेवाच्या पिंडीची पूजा ही चार प्रहरी केली जाते. तर त्यावरती पाण्याचा अभिषेक, जलाभिषेक, इतर वस्तूंचा अभिषेक केला जातो. आपल्याला घरामध्ये एवढं करणं जमत नाही, त्यासाठी तुम्ही जर महादेवाची पिंड घरामध्ये आणणार असाल किंवा तुमच्या घरामध्ये असेल तर तिचा आकार हा अंगठ्यापेक्षा कमी असावा असं शिवलिंग घरामध्ये ठेवलं जातं. त्याची आपण नित्यनियमाने पूजा करावी लागते. शिवलिंग घरात असेल तर सकाळ संध्याकाळ तुम्हाला त्याच्यावरती जलाचा अभिषेक म्हणजे पाण्याचा अभिषेक करायचा आहे. तर ते जलाभिषेक करणं अतिउत्तम आहे. तर बघा, रोजच्या धावपळीमध्ये आपल्याला जर जमत नसेल तर अशाने फक्त सोमवारी, प्रदोष, शिवरात्री, महाशिवरात्री अशा दिवशी तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. शिवपिंडीवरती जलाभिषेक म्हणजे फक्त पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा महादेव अगदी लवकर प्रसन्न होतात. घरामध्ये शिवलिंग असेल तर सोमवारी का होईना कच्च्या दुधाने त्यावरती अभिषेक करू शकता. कच्चं दूध घ्या. बघा, शिवलिंगावरती कधीही गरम दूध घातलं जात नाही किंवा शिवलिंगावरती तापवलेलं दूध देखील आपल्याला व्हायचं नाही. हा नियम देखील तुम्ही नक्की लक्षात ठेवा, कारण की तापवलेलं जे दूध असतं ते शिवलिंगावरती वाहिली जात नाही किंवा जे पाकेट दूध असतं ते सुद्धा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही, त्याने अभिषेक करायचं नाही, कारण की पॅकेट दूध जे आहे तर ते अगोदरच तापवलेलं असतं, त्यासाठी पॅकेट दूध वापरायचं नाही. शक्यतो गाईचं दूध वापरलं तर अतिउत्तम होईल, परंतु दूध हे कच्चंच असावं. त्यानंतर आपण शिवलिंगावरती फक्त जला जलाभिषेक केला तरीसुद्धा चालतो. शिवलिंगावरती जे काही आपण अभिषेक करतो तर बघा, आपण सर्व देवीदेवतांच्या मूर्तीवरती अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ आहे तर ते आपल्याला घ्यायची सवय असते, परंतु जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करत असाल तेव्हा ते अभिषेक केलेलं पाणी किंवा तीर्थ तुम्ही पिऊ नये, कारण की असं म्हटलं जातं की शिवलिंगावरती वाहिलेल्या कोणत्याही वस्तू, शिवलिंगावरती चढवलेल्या कोणत्याही वस्तू प्रसाद म्हणून आपण खाऊ नये असं देखील शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर महादेवाची पिंड देवघरामध्ये नक्की कुठे ठेवावी? महादेवाची पिंड देवघरामध्ये ठेवत असताना गणपती गणपतीची मूर्ती ही महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची आहे. तर बघा, महादेवाची पिंड तुम्ही जे सगळे देवी देवता ठेवणार आहात तर तुमचे जे पहिल्या पायरीवरती आपण आपले कुलदैवत असतात, इष्टदैवत असतात आणि त्यानंतर इतर देवता आणि दुसऱ्या पायरीवरती तुम्हाला महादेवाची पिंड सर्वात खालच्या पायरीवरती ठेवायची आहे. म्हणजे दुसऱ्या सगळ्या देवांच्या पुढे आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची आहे आणि महादेवाची पिंड मागे ठेवून इतर देवीदेवता पुढे ठेवू नका. देवघरामध्ये महादेवाची पिंड ठेवत असताना ती पुढे ठेवावी. त्यानंतर अजून एक आपल्याला नियम पाळायचा आहे तो असा की महादेवाची पिंड बघा बरेच जण काय करतात, तुळशीमध्ये ठेवतात. तर चुकून देखील तुम्ही तुळशीमध्ये महादेवाची पिंड ठेवू नका, कारण की महादेवाला तुळस ही वाहिली जात नाही. तुळशीमध्ये असतो तो शालिग्राम दगड असतो, तर ते महाविष्णूचंच एक प्रतीक आहे. त्यामुळे शिवलिंग घरामध्ये तुळशीमध्ये ठेवत असाल तर तुम्ही तुळशीमध्ये ठेवू नका. त्यानंतर तुळशी शिवलिंग स्वच्छ करत असताना देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. शिवलिंग स्वच्छ करत असताना आपण बघा प्रत्येक देवदेवतांची मूर्ती जेव्हा आपण स्वच्छ करतो तेव्हा ती अंगठ्याने साफ करतो, परंतु शिवलिंग जे आहे तर ते अंगठ्याने साफ करायचं नाही, कारण की तुम्ही अंगठ्याचा वापर जो आहे तो शिवलिंग साफ करताना करू नये. तुम्ही बोटाने शिवलिंग साफ करायचं आहे. अंगठा शिवलिंगाला लावू नये हा देखील नियम आपल्याला रोज पाळायचा आहे. सोमवारी वगैरे तुम्ही शिवलिंगावरती चंदनाने लेप करू शकता. शिवलिंगाला तुळस व्हायची नाही, शिवलिंगाला हळदी कुंकू कधीही व्हायचं नाही. शिवलिंगाला भस्म लावलं जातं, गुलाल लावला जातो, हळदी कुंकू अजूनही अजिबात आपल्याला व्हायचं नाही. शिवलिंगाला पांढरं फूल व्हायचं आहे, बेलपत्र व्हायचं आहे. बेलाचं एक पान जरी शिवलिंगावरती वाहिलं तरी ते आपल्याला जास्त शुभ फळ देत असतं. बेलपत्र वाहत असताना बेलपत्राच्या देठाला तोडल्या तोडल्यानंतर जी गाठ असते तर ती गाठ आपल्याला काढून टाकायची आहे आणि बेलपत्र हे नेहमी उलटं व्हायचं आहे. तर हा नियम देखील आपण लक्षात ठेवायचा आहे. सोमवारी, प्रदोषला, महाशिवरात्रीला शिवलिंगावरती तुम्ही बेलपत्र वाहू शकता. रोज बेलपत्र नाही मिळालं तरी देखील काही हरकत नाही. तुम्हाला कधी जेव्हा बेलपत्र भेटेल तेव्हा तुम्ही बेलपत्र वाहू शकता किंवा धोत्र्याचं फळ, फूल शिवलिंगावरती आवडणाऱ्या ज्या शिवलिंगाला वस्तू आहेत तर त्या वस्तू आपण शिवलिंगावरती वाहू शकतो. तर बघा, घरामध्ये नेहमी महादेवाची पिंड ठेवायची असते, फोटो घरामध्ये ठेवायचा नसतो. जर फोटो आपण घरामध्ये ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, परंतु घरामध्ये शंकराचा फोटो, महादेवाचा फोटो ठेवूच नये, कारण की असं म्हटलं जातं की महादेवाचा फोटो हा स्मशानात असतो आणि घरामध्ये जर महादेवांचा फोटो ठेवला तर घराचं स्मशान होतं. तर त्यासाठी आपण घरामध्ये महादेवांचा फोटो कधीही ठेवू नका. महादेवांची पिंड स्वरूपामध्ये पूजा केली जाते. पिंडामध्ये त्यांचं संपूर्ण कुटुंब असतं आणि महादेवांची एकट्याची पूजा करायची नसते, ती कुटुंबासोबतच करायची असते. आणि जी पिंड असते ना आपली, त्या पिंडीमध्येच त्यांचं संपूर्ण कुटुंब असतं. त्यासाठी महादेवांची पिंड ही पूजली जाते, कधीही महादेवांचा फोटो पूजला जात नाही. तर तुम्हाला जर फोटो ठेवायचा असेल तर घरामध्ये फोटो ठेवूच नका, तरीही देखील तुम्ही हा नियम जो आहे तर तो नियम तुम्ही लक्षात ठेवू शकता.
तर तुम्ही देवघरामध्ये शिवलिंग जर स्थापित केलं असेल तर त्याची जागा आपल्याला वारंवार बदलायची नाही, एकाच ठिकाणी आपल्याला हे शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाची जागा कधीही सारखी सारखी बदलू नये. याशिवाय घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंग कधीही एकटे ठेवू नका. शिवलिंगा शेजारी गणपतीची मूर्ती व माता पार्वतीची मूर्ती असायला लागते. तर बघा, घरामध्ये जी अन्नपूर्णा असते तर ती अन्नपूर्णा माता ही महादेवाची बायको पार्वतीचंच रूप आहे. त्यासाठी महादेवांच्या पिंडीजवळ अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. याशिवाय गणपतीची मूर्ती देखील आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे महादेवांची पिंड ही एकटी राहत नाही. महादेवाच्या पिंडीच्या डाव्या हाताला आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करायची आहे. याशिवाय बघा, आपल्याला प्रश्न पडतो की आपण जेव्हा शिवलिंग घरामध्ये शिवपिंड आणतो तर महादेवाची पिंड घरामध्ये आणल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती नाग असावा का किंवा नंदी असावा का, असे प्रश्न देखील आपल्या मनामध्ये येतात. तर महादेवाच्या पिंडीवरती नाग नसावा, शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा, फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो आणि तो देवघरामध्ये नसावा. याशिवाय असं देखील सांगितलं जातं की घरामध्ये एकापेक्षा अधिक शिवलिंग आपण आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवायचे नाहीत, असं शिवपुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे. म्हणून जर आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित ती बाजूला करा, एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि ते जास्तीचं शिवलिंग मंदिरामध्ये नेऊन ठेवा किंवा नदीमध्ये विसर्जित करा. नेहमी महादेवाचा अभिषेक करताना महादेवाचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने, मधाने यांचं मिश्रण करून देखील पंचामृताने तुम्ही करू शकता. पंचामृत अर्पण केल्यानंतर आपण पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक करत असला तरी देखील सर्वात आधी पाण्याचाच अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृत किंवा तुम्ही कोणतीही वस्तू वापरून देवाचा अभिषेक करणार असाल तर, आणि त्यानंतर सर्वात शेवटी स्वच्छ पाण्याने पुन्हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने शिवलिंग पुसून देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवाला पांढरी गंधगोळी महादेवाला किंवा ज्याला भस्म म्हटलं जातं तर ते लावायचं आहे. आपण त्याला कुंकू अजिबात लावायचं नाही, हळद देखील व्हायची नाही. तुम्ही महादेवावर पांढऱ्या अक्षदा वाहू शकता, रंगीत अक्षदा महादेवाच्या पिंडीवरती व्हायच्या नाहीत. महादेवाची पूजा झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही बेलपत्र व्हायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरती तुळशीपत्र कधीही व्हायचं नाही. महादेवाला पांढरं फूल व्हायचं आहे, जसं की सोनचाफा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ किंवा गोकर्णीची फुले दे फुले देखील तुम्ही महादेवाला वाहू शकता. देवघरामध्ये कधीही तुटलेलं भंगलेलं असं शिवलिंग ठेवायचं नाही. असं शिवलिंग आपण त्वरित आपल्या नदीमध्ये प्रवाहित करायचं आहे व त्या पाण्यामध्ये ते सोडून द्यायचं आहे. घरातील देवघरामध्ये कधीही तुटलेली भंगलेली मूर्ती ठेवू नये. जी मूर्ती तुटलेली असेल तर ती ताबडतोब घरातून बाहेर करायची आहे. विसर्जित करणं हे महत्त्वाचं आहे.
ती मूर्ती नदीमध्ये विसर्जित करावी, अन्यथा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावेत. तुटलेल्या किंवा भंगलेल्या मूर्ती देवघरामध्ये ठेवणं हे अशुभतेचं लक्षण मानलं जातं. जीवनामध्ये सुख समृद्धी यावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. यासाठी परिश्रमाला अध्यात्माची जोड दिली जाते. घरातील देवघर ही संबंधित कुटुंबातल्या सदस्यांच्या उपासनेची जागा असते. नित्य उपासनेमुळे जीवनातील अडथळे, अपयश दूर होतं असं मानलं जातं. त्यामुळे देवघरामध्ये वास्तुशास्त्राच्या नियमानुसार देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटो असायलाच हव्यात. त्यामुळे उपासनेचं योग्य फळ आपल्याला मिळण्यास मदत होते. देवघरामध्ये मोठ्या आकाराच्या किंवा भंगलेल्या मूर्ती कदापि नसाव्यात असं वास्तुशास्त्र सांगत असतं. आज आपण शिवलिंगाविषयी बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ थोडासा आवडला असेल किंवा फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, नमः शिवाय. धन्यवाद.